Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चिकाटी, जिद्द, ग्राहकाभिमुख उत्पादनांसाठी सचोटीने कष्ट करून शून्यातून उद्योग व्यवसाय विश्व निर्माण करणारे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे ब्रँड ठरलेल्या व्यक्तींचा सन्मान स्विफ्ट अँड लिफ्टने केला. कर्तृत्ववान उद्योगांच्या पाठीवर कौतुकाची थाप देतानाच महाराष्ट्राला देशात सदैव अग्रेसर राहावं यासाठी उद्योजकांना प्रोत्साहित करण्यासाठी मोलाचा कानमंत्र अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी दिलाय. स्विफ्ट अँड लिफ्टकडून पुण्यातील लेमन ट्री येथे भव्य असा पुरस्कार आणि कौतुक सोहळा आयोजित केला होता. यात महाराष्ट्रातील शहाऐंशी ब्रँड्सच्या उद्योजकांचा सन्मान अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते करण्यात आला. स्विफ्ट अँड लिफ्टचे निलेश साबे म्हणाले की, कोणताही व्यवसाय उद्योग एका दिवसात घडत नाही. यामागे तपस्या, कष्ट आणि ग्राहकाभिमुखता आहे. मी एक व्यावसायिक असल्याने मला याचं कौतुक आहे. तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी नवे संशोधन करा. भविष्यातील आव्हाने, तंत्रज्ञानात होणारे बदल याचा विचार करून हे बदल आत्मसात करा. महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचा सहभाग असणाऱ्या बांधकाम, आरोग्य, शैक्षणिक, वित्त, कृषी, वैद्यकीय यांसह इतर क्षेत्रातील उद्योजकांना गौरवण्यात आले. चित्रफितीद्वारे त्यांच्या परिश्रमाची वाटचालीची माहिती देताना उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात आणि उद्योजक व्यावसायिकांचा गौरव केला. कोण आहेत हे शहाऐंशी उद्योजक, चला जाणून घेऊयात. एक, श्री मनेश अरुण गुजर, आपका आयुर्गुरु हेल्थटेक स्टार्टअप. दोन, श्री रोहन पंडित, पॅरासिल्वी प्रिसियस मेटल प्रायव्हेट लिमिटेड. तीन, श्री प्रसाद कांबळे, मिस्टर बिर्याणी. चार, सौ सिद्धी अंशु मुखर्जी, वास्तू सिद्धी. पाच, श्री प्रशांत मेहत्रे, ग्रोवेब टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड. सहा, सौ हेमलता अग्रवाल, सरस्वती टीचर्स अकॅडमी. सात, श्री भगवान झोरे, श्री आर्ट्स. आठ, श्री अभिजित वाटकर, बिलियन्स ड्रीम. नऊ, Shri Rohan Waghmare, W R group of companies, Pune Satara. दहा, सौ दीपाली संजय जांभूकर, Arya beauty salon and academy. अकरा, सौ Nisha Shankar Barve, S B production private limited. बारा, सौ निकिता शंकर म्हामणे आणि श्री शंकर सूर्यकांत म्हामणे, ओजल आर्ट अँड क्राफ्ट. तेरा, सौ प्राची सिद्दीकी, नजाकत आर्टिस्टिक लखनवी चिकनकारी, पुणे. चौदा, श्री विश्वास धोंडे पाटील, विश्वास ग्रुप. पंधरा, श्री अविनाश दत्तात्रय गोडसे, सनराईज ग्रुप. सोळा, श्री मिलिंद बेलमकर, मिलिकॉन कन्सल्टंट इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेड. सतरा, श्री विनोद दिलीप कदम, लग्न ठरले डॉट कॉम.
अठरा Shri Rohit Dhabe, rich home interior. एकोणीस Shri Nilesh Ganpat Kumbhar, micro learning corporate and Shekru lab India private limited. वीस सौ Gayatri Chandrakant Mohadikar, Gayatri Vastu consultancy crystal studio. एकवीस Shri Sandeep Suresh Kothawale, Finoracle services private limited. बावीस Shri Harshad Golada, centre for STEM and space science. तेवीस सौ वैजंता निलेश क्षीरसागर, आरोग्यम योगा. चोवीस कल्याणी अनिकेत मोरे, कल्याणीज एज्यू सेंटर. श्री दुर्राज शमीम Kamnakar, K K and associates architect surveyors consulting engineer. सव्वीस सारिका कमलेश संचेती, किड्स झोन. सत्तावीस Shri Sangram Jagdish Jakate, Maisa traders India private limited. अठ्ठावीस श्री उत्तम नामदेव बांगर, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस. एकोणतीस सौ वृषाली रवींद्र पोरे, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस. तीस ऐश्वर्या राजेंद्र जोशी आणि शिवराज कृष्णराव जाधव, दिव्य स्वप्न फाउंडेशन. एकतीस श्री आकाश रामदास भागवत, आकाश केटरर्स. बत्तीस Sonali Abhijit More, S M bakers and Shivmudra enterprises. तेहतीस उदय आगाशे आणि प्राजक्ता आगाशे, बालाजी कॉर्पोरेट गिफ्ट्स. चौतीस प्राजक्ता केदार असरकर, वर्धास हॉलिडे. पस्तीस भागवत गोबल्ट, भागवत गोबल. छत्तीस अथर्व आर कोष्टी आणि शारदा R Koshti, institute of cosmetology trilogy nail art and tattoos. सदोतीस विकास मेहत्रे आणि शरद मेहत्रे, श्री इंडस्ट्रीज. अडोतीस रामसागर भगीरथ मॉडेल. एकोणचाळीस Shri Dattatray Parab, property vision solutions. चाळीस श्री वैभव पाटील, ॲग्रोरिज बायोटेक. एक्केचाळीस Shri Tarasingh Rathod, perfect core shop. बेचाळीस श्री रामदास भापकर, साई इलेक्ट्रॉनिक्स. त्रेचाळीस श्री धीरज बाळकृष्ण क्षीरसागर आणि सौ दीपाली धीरज क्षीरसागर, न्यू क्लासिक बुटीक आणि आर्य डिझायनर. चव्वेचाळीस Shri Akash Angre, India perfect pest control. पंचेचाळीस श्री देवराम उदर, चैतन्य टुरिझम. सेहेचाळीस सौ माधवी तापकीर, आदित्य दूध डेअरी. सत्तेचाळीस श्री विश्वेश देशपांडे आणि Shri Shankar Pujari, tech savvy mechanicals L L P. अठ्ठेचाळीस Shri Pralhad Dalvi, Rudra group of companies. एकोणपन्नास श्री दीपक दरंदले आणि विशाल शिंदे आणि रणजित शिंदे, छत्रपती ग्रुप ऑफ हॉटेल्स आणि नित्या रिसॉर्ट गोवा. पन्नास श्री संतोष मिरजकर, सिद्धी समृद्धी कॉर्पोरेशन. एकावन्न Shri Aniruddha Deshmukh, Aseptic Thermoprocess private limited. बावन्न श्री गणेश जयवंत जाधव आणि रुपेश हनुमंत शिवरकर, मायक्रोटेक पॉलिमर्स. त्रेपन्न श्री प्रसाद शांताराम जोशी, वरुण ट्रेडिंग कॉर्पोरेशन. चौपन्न Shri Prasad Shantaram Joshi, Shri Balaji group of industries. पंचावन्न श्री चैतन्य रघुवीर पाटसकर, अगस्ती एंटरप्राइजेस. छप्पन्न Shri Vikas Kolekar, Veer Ashok group of company. सत्तावन्न श्री नरेंद्र ढवळे, तिरुपती ॲग्रो फूड्स. अठ्ठावन्न सौ प्रतिभा गांधी, अरिहंत गृह उद्योग. एकोणसाठ सौ अनुपमा मिश्रा, ब्राईट्स होम्स. साठ श्री भूषण बबडे, हॉटेल मनीषा. एकसष्ट सौ साक्षी सुमेघ जोशी, ऑसम केक क्रिएशन. बासष्ट श्री मर्याप्पा लक्ष्मण निकम, निकम इंजिनियर्स. त्रेसष्ट निखिल जगन्नाथ पाटील, व्हीपी इंडस्ट्रीज. चौसष्ट श्री राधाकिसन गुळवे, गुळवे पाटील नॅचरल फार्म. पासष्ट श्री सचिन लक्ष्मण भागणगरे, नामदेव एंटरप्राइजेस. सहासष्ट Shri Rishikesh Kailasrao Borekar, Genext agriculture consultancy. सदुसष्ट श्री किसन कोकाटे, श्री फर्निचर इंडस्ट्रीज. अडुसष्ट Shri Nitin Bhaskar Kulkarni, Genext agriculture consultancy. एकोणसत्तर Shri Anil Sureshrao Shinde, micro learning corporate and Shekru lab India private limited. सत्तर सौ सीमा अभिजित रणवर, सीमा रणवरेज लाईफ स्कूल. एकाहत्तर प्रो सुदाम नरके पाटील, परम इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेड. बहात्तर श्री प्रतीक शिवाजी गरुळे, एशियन पॉलिफिल्म्स. त्र्याहत्तर श्री शुभम ज्ञानदेव गरुळे, एशियन पॉलिफिल्म्स. चौऱ्याहत्तर Kiran Ashok Nikam, R K creative infra projects. पंच्याहत्तर डॉक्टर सौ क्षितिजा प्रमोद जाधव, ईशान क्लिनिकल लॅबोरेटरी. शहात्तर कपिल सुभाष अग्रवाल, श्री साईराम फर्निचर. सत्याहत्तर श्रेणिक डॉक्टर गांधी, ऑटो वायरा सोल्युशन्स. अठ्याहत्तर राजेंद्र शिंगटे, एस आर एस बिल्टेक. एकोणऐंशी वैष्णवी धाबे, रिच होम इंटेरियर. ऐंशी सौ भक्ती अक्षय कंडारकर, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस. एक्क्याऐंशी सौ सुरेखा मते, संपादिका, दैनिक आरंभ पर्व. ब्याऐंशी T Krishna Gaud, Eagle Speed Overseas Logistic. त्र्याऐंशी श्री राज संतोष पाटील, पाटील कंस्ट्रक्शन. चौऱ्याऐंशी श्री अमित विकास डहाळे, ऑर्चिड फ्लोरा नर्सरी. आणि पंच्याऐंशी doctor Preeti Kadu, doctor Kadu dental and orthodontic clinic.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.